नमस्कार, माझं नाव भारत विठ्ठलदास आहे. मी आम आदमी पक्षाचा शहर उपाध्यक्ष, शहर सहसचिव आहे, संघटक आहे, शहर संघटक आहे. हे जे स्मार्ट मीटर्सबद्दल जे प्रकरण चालू आहे सध्या, त्यामध्ये मला असं दिसून येतं आहे की जे कामगार कायदे, काळे कामगार कायदे केलेले आहेत, त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी, त्याचं लक्ष विचलित करण्यासाठी तिकडे एक मोठं आंदोलन होणार आहे आणि हे सगळं परस्पर पूरक आहे. मी लोकप्रशासनाचा मी अभ्यास करतो, त्यामध्ये मला असं दिसून येतं आहे की लोकप्रशासनामध्ये असं म्हटलं तर तुलना तुलनात्मक अभ्यास, तर तुलनात्मक अभ्यास केला पाहिजे ना या मीटरचा पण. मग मीटर कुठं बसवलेत, मग तिथं काय चाललंय, तिथं नेमकं काय चाललंय, कसं काय होतंय? आधी गुजरात राज्यामध्ये सगळीकडे मीटर बसवा ना आणि चालू करा, बघू काय होतंय. आणि हे सगळं परस्पर पूरक आहे, एकमेकाच्या याच्यावर अवलंबून आहे. आणि हे सगळं अदानी अंबानीसाठी त्यांनी जे इलेक्ट्रिकल बॉन्ड्स घेतलेले आहेत त्यांना सहाय्य होण्यासाठी हे सगळं केलेलं आहे, असं मला माझं मत आहे. आणि हे बसू नये, गरिबांना खूप हे होणार आहे. आपण साधा टी व्ही जर रिचार्ज करतो आणि आपल्याला दिसत नाही तर आपण फोन करतो, तर ते सांगतात आमचं सर्व्हर डाऊन आहे, पंधरा मिनिटांनी फोन करा. तुम्ही करा, नाही आमच्याकडनं फोन करायची सोय नाही, तुम्ही करा. मग आपण पंधरा मिनिटांनी फोन केला त्यावेळी दुसरी मुलगी बोलते, दुसरी मुलगी बोलते आणि तिला सगळं आपण सांगतो. मग ती म्हणते सर ठीक आहे ठीक आहे सांगतो, होईल तुमचं चालू, पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे? नाही. आणि असंच जर लाईट बदल झालं, लाईट बदल पण होण्याची शक्यता आहे नाही अशी की आपण रिचार्ज केला आणि लाईट नाही आली तर आपण फोन करणार आणि मग तिथं एक वेगळी सिस्टीम असणार ना सगळी. आणि हे सगळं कॉम्प्युटराईज काम आहे, तर त्यामुळे कॉम्प्युटरमध्ये तुम्ही ॲडजस्टमेंट केली पॉईंट फोरनी पॉईंट फाईव्हनी एक्स्ट्रा लावले तर कसं कळणार आपल्याला, तपासणार कसं? वाढू शकतो ना आरामशीर. त्यामुळे तिकडे खूप संधी आहे त्यांना तसं करायची, आपल्याला फसवायची संधी आहे त्यांना खूप मोठी. त्याच्यामुळे आपल्याला स्मार्ट मीटर नको. स्मार्ट मीटर सगळे आता हे जुने जे मीटर आहेत चक्रवाले ते बाद झाले, चालू असताना बाद झाले. आता हे डिजिटल मीटर लावलेत ते सुद्धा बाद होणार आहेत. आणि आता हे नवीन मीटर, त्याची किंमत जास्तीत जास्त साडेसहा हजार रुपयापर्यंत सांगितलेली आहे वरून, आणि हे बारा हजार सांगतायत आणि म्हणतात की आम्ही तुम्हाला मोफत देतो, मोफत देतो. मोफत जरी दिले तरी सुद्धा ते जिओसारखं ना, प्रथम सगळं मोफत, नंतर आयडिया
दोनशे ऐंशी रुपये भरच.
आयडिया हां, अशा प्रकारचा आयडिया करून ते सगळं करत असेल तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घेतल्या पाहिजेत. अखंड सावधता, अखंड सावधताशिवाय दुसरं काम नाही. त्यामुळं आणि या सगळ्या सरकारचा सरकार सरकारबद्दलचा समाजाचा विश्वास उडालेला आहे. त्याच्यामुळे जनता घाबरते की घेऊ का नको, घेऊ का नको मीटर, घेतलं तर काय होईल.
या ठिकाणी जमलेले माझ्या तमाम आम आदमी पार्टीचे कार्यकर्त्यांनो तसेच पदाधिकारी आणि वरिष्ठ पदाधिकारी, आज आपल्या या आझाद मैदानातील आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आठशे हजार किलोमीटर लांबून आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत.
त्यामुळे विश्वास उडालेला आहे. म्हणजे विश्वासार्हता त्यांनी जपली पाहिजे, तरच मग पुढे त्यांना संधी म- हे होऊ शकते. आणि प्रथम सगळ्या गोष्टी मोफत किंवा सोप्या सोप्या दाखवल्या जातात आणि नंतर सगळ्या एवढ्या अवघड जातात की बस रे बस. हां, तसं हां तशा प्रकारचं. आणि एखादा माणूस त्यांच्या मोठ्या सिस्टीमबरोबर भांडू शकत नाही, लढू शकत नाही.
आपला उद्देश आज एकच आहे का हे जे प्रीपेड मीटरची जे कायदा या ठिकाणी या सरकारने जे आणलेला आहे, सेम ज्या पद्धतीने जिओ सिम सुरुवातीला फ्रीमध्ये, नंतर त्याची अड्डत म्हणून ज्या पद्धतीने लुटमार सुरू झाली, ज्याच पद्धतीने.
आणि याच्यामध्ये पण नाही, आमचं काय नाही, आमचं बरोबर आहे, तुमचं तुमची गडबड आहे ना, मग तुम्ही जावा. त्यामुळं आपल्यामध्ये पण फूट पडणार आहे अशा प्रकारे. त्यामुळं सगळ्या गोष्टी अखंड सावधतेने केल्या पाहिजेत असं माझं म्हणणं आहे. धन्यवाद.